नमस्कार, मी प्रतिभा गोहणे, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा दहेगाव रंगारी, जिल्हा नागपूर येथे पदवीधर विज्ञान शिक्षिका म्हणून कार्यरत आहे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण विज्ञान हा विषय बघणार आहोत आणि हा विषय घेण्याच्या आधी तुमच्याशी काही मला बोलायचं आहे. जसं काल रविवार होता आणि आज सोमवार. काल रविवार होता तर तुम्ही फार मजा केली असेल बरं का. काल तुम्हाला सुट्टी होती आणि सुट्टीमुळे तुम्ही खूप खेळला असाल, तुम्ही अभ्यास सुद्धा केला असेल, सगळं केलं असेल. रविवार आल्यानंतर सोमवारी थोडं शाळेत यायला इच्छा होती की नाही होत? कधी कधी असं होते की शाळेत यावं नाही वाटत, कारण अभ्यास, खेळ जास्त आवडतो आपल्याला अभ्यासापेक्षा. तर असं आपण करूया की खेळातूनच आपण अभ्यास करूया, चालेल? तर आजचा घटक सांगण्याच्या आधी मी तुमच्याशी एक खेळ, आपण एक खेळ सांगते तुम्हाला, तर तो खेळ तुम्हाला करायचा आहे. तुम्ही सगळे मला दिसताय बरं का. तर तो जो खेळ मी सांगते तुम्हाला नीट ऐकायचा आहे आणि ऐकून तशीच कृती तुम्हाला करायची आहे. तर तुम्ही तयार आहात? Are you ready? तर तयार आहात, ओके. फक्त काही माझ्या सूचना असणार आहेत, त्या सूचना तुम्ही लक्षपूर्वक ऐकायच्या आहेत. एखादा प्रश्न, एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर हो किंवा नाही मध्ये आहे. फक्त तुम्हाला हो म्हणताना काय करायचं आहे आणि नाही म्हणताना काय करायचं आहे हे लक्षात ठेवायचं आहे. जर मी तुम्हाला प्रश्न विचारला आणि त्याचं उत्तर जर हो असेल तर हो म्हणताना ती तोंडाने हो म्हणाल, पण ऍक्शन तुम्हाला नाहीची करायची आहे. समजा मी तुम्हाला एखादा प्रश्न केला आणि त्याचं उत्तर जर नाही आहे तर तुम्हाला काय करायचं आहे, तोंडाने नाही म्हणायचं आहे पण ऍक्शन होची करायची आहे. समजलं? खेळ परत एकदा सांगते. एक प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे. प्रश्नाचं उत्तर जर हो असलं तर तुम्हाला हो म्हणायचं आहे, पण हो म्हणताना सोबत ऍक्शन पण करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही ऍक्शन कराल तर ऍक्शन कशी कराल, तुम्हाला हो म्हणायचं आहे तर हो, नाही, हो, नाही. प्रॅक्टिस केली तुम्ही? तर चला आता मी तुम्हाला प्रश्न विचारते. आज सकाळी तुम्ही सगळे ब्रेकफास्ट करून आलेले आहात का? Very good, very good. बघा काही चुका करतात आहे, मला कळत आहे सगळं, है ना? काही चुका होतात आहे. परत अजून एक प्रश्न, काल सगळेजण बाहेर फिरायला गेले होते? हा, अरे बाबा, मला दिसताय बघा तुम्ही. आणि तुम्हाला काही जणांनी हो म्हटलं, नाही म्हटलं, पण हो म्हणताना तुम्हाला नाही म्हणायचं होतं आणि नाही म्हणताना तुम्हाला हो म्हणायचं होतं. आवडला ना हा खेळ? आता हा खेळ तुम्ही एक मित्रां मित्रांसोबत घ्यायचा आणि खेळायचा आहे. तर बरं वाटलं तुम्हाला? आता आपण आपल्या विषयाकडे येऊया. आज आपण विज्ञान विषयाचा पदार्थ सभोवतालची अवस्था आणि गुणधर्म हे बघणार आहोत. तुम्हाला पदार्थाच्या अवस्था सर्वांना माहित आहे. तुम्ही पाणी बघितले विद्यार्थी मित्रांनो? बघितले. बर्फ पण बघितले? हो, अगदी बरोबर. आणि पाण्याची वाफ, पाण्याची वाफ सुद्धा तुम्ही बघितलेली आहे. बघा, ह्या फक्त पदार्थ एकच आहे तो, फक्त त्याच्या वेगवेगळ्या अवस्था आहेत हे आपल्याला माहित आहे. पदार्थाची बर्फ जो आहे तो स्थायू अवस्था, पाणी जे आहे ती द्रव अवस्था आणि त्याची जी वाफ आहे ती वायू अवस्था. तर पदार्थांचं एका अवस्थेतून पदार्थ दुसऱ्या अवस्थेमध्ये कसा जातो हे आपण आज शिकणार आहोत. हे आज आपण पीपीटीच्या माध्यमातून शिकणार आहोत. तर चला पीपीटी बघूया आणि आपण नवीन नवीन काहीतरी शिकूया. आपला घटक पदार्थ सभोवतालचे अवस्था आणि गुणधर्म आणि उपघटक आहे अवस्थांतर. पदार्थ एका अवस्थेतून दुसऱ्या अवस्थेत कसा जातो हे आपण बघणार आहोत. याची अध्ययन निष्पत्ती म्हणजे हा पाठ पूर्ण झाल्यावर आपल्याला काय येणार आहे, गुणधर्म, संरचना व कार्य यांच्या आधारे पदार्थाचं वर्गीकरण करता येईल आपल्याला आणि निरीक्षणक्षम गुणधर्माच्या आधारे सुद्धा पदार्थाचं वर्गीकरण आपल्याला करता येणार आहे. काही चित्र दिसतंय तुम्हाला? है ना? बर्फ, पाणी आणि वाफ. बघा अवस्थांतर कसं होतं इथं आपण दिलेलं आहे. बर्फ जेव्हा उष्णता वाढते तेव्हा तो वितळतो आणि त्याचं पाण्यात रूपांतर होतं. परत उष्णता अजून वाढली तर त्या पाण्याची वाफ होते. हीच क्रिया वाईस वर्सा सुद्धा होत असते. जसं वाफेतनं पाणी आणि पाण्यातनं बर्फ, उष्णता दिली तर पाणी नंतर बर्फ. पण तेच जर उष्णता त्याची कमी केली किंवा काढून घेतली, त्याला थंड जर केलं तर वायू, वायूतनं पाणी, वाफ, वाफेतनं पाणी आणि पाण्यातनं परत आपण बर्फ मिळवू शकतो. पदार्थाची एक अवस्था बदलून जेव्हा तो दुसऱ्या अवस्थेत जातो त्या क्रियेस पदार्थाचे अवस्थांतर असे म्हणतात. आता पदार्थात उष्णता पदार्थाला उष्णता दिली दिल्याने किंवा त्यातील उष्णता काढून घेतल्याने जे अवस्थांतर होते ते आपल्या सभोवतालच्या प्रत्येक पदार्थ हा स्थायू, द्रव आणि वायू यापैकी कोणत्या ना कोणत्या अवस्थेत असतो. काही याचा अभ्यास सुद्धा तुम्ही केलेला आहे. तुम्ही मेणबत्ती बघितली आहे ना? मेणबत्ती ते स्थायू असते, पण एका वाटीत त्याचे तुकडे घ्या आणि त्याला गरम करा तर ते कोणत्या अवस्थेत जाईल? तो द्रव अवस्थेत जाईल. आणि नंतर हळूहळू जास्त जर गरम केला तर त्याची वाफ सुद्धा व्हायला होऊ लागते. तर हे आपल्याला हे जे छोटे छोटे उदाहरण आहेत हे आपल्याला सगळे माहीत आहे. बघा, स्थायू, द्रव आणि वायू. स्थायूला उष्णता दिली तर द्रव आणि द्रवाला उष्णता दिली तर वायू. तसंच जेव्हा आपण रिव्हर्स ही प्रक्रिया करतो, थंड केलं तर द्रव आणि परत थंड केलं तर स्थायू, अवस्थांमधील हा बदल आहे. या बघा, या काही वस्तू दिसतात आहे स्क्रीनवर, ओळखता येतील तुम्हाला? ओळखता येत आहे? ओळखून बघा. हम्म, अगदी बरोबर, अगदी बरोबर. यातील ज्या काही वस्तू आहेत त्या हिवाळ्यात गोठतात. काय बरं गोठत असेल? हो, अगदी बरोबर आहे. हे तूप आहे. त्याप्रमाणे खोबऱ्याचं जे खोबऱ्याचं तेल असतं ते सुद्धा हिवाळ्यात गोठतं. काही गोठतात, काही डायरेक्टच द्रवातून सरळ वायूत रूपांतर होते. तर काही काही पदार्थ विद्यार्थ्यांना असे असतात की ज्यांचं स्थायूतून सरळ वायू. तुम्ही डांबराच्या गोळ्या बघितल्या किंवा कापऱ्याच्या वड्या? तुम्हाला एक छोटंसं काम करायचं, घरी गेल्यावर डांबराच्या गोळ्या किंवा कापराच्या वड्या एका कागदात बांधून दोन ते तीन दिवस ठेवायच्या आहे आणि तीन दिवसानंतर त्याला उघडून बघायचं आहे आणि काय होतं त्याचं निरीक्षण करून तुम्हाला स्वतः चर्चा करायची आहे, बरं का. आणि कदाचित या गोष्टी तुम्हाला माहीत पण असतील, माहीत असतील तर तशी चर्चा केली तरी चालेल. शास्त्रज्ञ आहे जे विलार्ड गिब्स. एकोणीसाव्या शतकात जे विलार्ड गिब्स या शास्त्रज्ञाने पदार्थाची वैशिष्ट्य ही त्यांच्या अवस्थांतर आणि कणाच्या संरचनेवर अवलंबून असतात असे दाखवले होते.
त्यानंतर आता पदार्थांच्या अवस्था आपण बघणार आहोत आणि त्याचे गुणधर्म सुद्धा आपल्याला बघायचे आहे. तर स्थायू तुम्हाला माहित आहे. समजा उदाहरणादाखल जर आपण लोखंडाचा तुकडा घेतला, तुम्हाला लोखंडाचा तुकडा सगळ्यांना माहित आहे आणि त्याचा आकार कसा असतो? त्याचा जो आकार असतो तोच असतो. तुम्ही हातात पकडलं, खाली ठेवलं, वर ठेवलं, एखाद्या बॅगमध्ये टाकलं, काहीही केलं तरी लोखंडाच्या तुकड्याचा आकार बदलत असतो का? अजिबात नाही. त्याचा आकारमान हे सुद्धा ठराविकच असते. साखर, वाळू असे जर काही पदार्थ जर तुम्ही पृष्ठभागावर टाकले तर त्याचा ढीग तयार होतो, हे आपल्याला माहित आहे. वाळूचा खेळ आपण खेळत असतो ना, वाळू असं धरून आपण असे त्याचे ढिगारे सुद्धा तयार करत असतो. तर हे झाले स्थायू पदार्थाचे गुणधर्म. आता द्रव, पाणी, स्पिरिट, तेल. आपण तेल आणि पाणी अगदी आपल्या रोजच्या बघण्यातल्या हे पदार्थ आहेत. तर यांना स्वतःचा आकार नसतो. ज्या भांड्यात आपण त्यांना टाकू त्या भांड्याचाच ते आकार घेतात आणि आकारमान त्यांना ठराविक आकारमान असते. भांड्यातील ठराविक जागाच ते व्यापतात. सपाट पृष्ठभागावर जर ते ओतले तर ते पसरतात आणि ज्या बाजूला उतार आहे त्या बाजूलाच ते वाहतात. तर हे झाले द्रवचे द्रव पदार्थाचे गुणधर्म. त्यानंतर वायू. वायूमध्ये आपण हवा घेऊ. स्वतःचा आकार नसतो, उपलब्ध असलेली सर्व जागा ते व्यापतात आणि आकारमान ठराविक आकारमान नसते. भांड्यात बंदिस्त वायूवरील दाब कमी जास्त केल्यास त्याचे आकारमान कमी जास्त होते. विद्यार्थ्यांना हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. जसं उदाहरणादाखल मी लोखंडाचा तुकडा, पाणी, स्पिरिट, तेल आणि हवा घेतला, तर इथे वेगवेगळे उदाहरणं घेऊन सुद्धा तुम्ही असा तक्ता तयार करू शकता. यानंतरचा उपघटक आपला आहे तापमान तापमान आणि तापमापी. थर्मामीटर म्हणतो आपण त्याला. सगळ्यांनी बघितलं आहे थर्मामीटर? हो, डॉक्टरकडे जातो तेव्हा आपण थर्मामीटर बघत असतो, हो ना? अगदी बरोबर. बघा, विविध प्रकारचे थर्मामीटर इथे आहे. तर तापमापी, आपण याला मराठीत तापमापी म्हणतो. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते मी. आज सकाळी तुमचा एक मित्र होता राजू नावाचा. त्याला काल रविवार होता, काल तो खेळला वगैरे, तर त्याला शाळेत जायची अजिबात इच्छा नव्हती. म्हणून त्यांनी सकाळी खूप सारं अंगावर पांघरून घेतलं आणि आपल्या आईला आवाज दिला, आई आई बघ ग, मला खूप ताप आलेला आहे.
तर माहित आहे काय झालं? असं म्हटल्यावर आई धावतच आली आणि त्याचं पांघरून काढलं. पण आई किचन मधून आल्यामुळे आईचे हात ओले होते आणि आईचे हात ओले असल्यामुळे जेव्हा राजूला हात लावला तर राजूचं अंग बऱ्यापैकी गरम वाटलं. तर आई म्हणाली, अरे राजू, खरंच तुला तर ताप आहे. आणि हे सगळं बाबा ऐकत होते. बाबांना पण वाटलं की खरंच राजूला ताप आला असेल, म्हणून बाबा सुद्धा लगेच राजूजवळ आले. राजूजवळ आल्यानंतर राजूला हात लावला, पण त्यांचे हात कोरडे असल्यामुळं त्यांना राजूचं अंग काही गरम वाटलं नाही. त्यामुळे ते म्हणाले की राजू, तू खोटं बोलतोय, थांब मी तापमापी आणतो आणि तुला ताप आहे की नाही ते चेक करतो. त्यांनी तापमापी आणली आणि चेक केलं तर राजू जे खोटं बोलला की नाही ते पकडलं गेलं आणि त्याला ताप नव्हता. त्यानंतर हे कसं होतं विद्यार्थी मित्रांनो, आईचे हात थंड होते म्हणून थोडंसं जरी गरम असलं तर ते अजून गरम वाटतं. आणि बाबांचे हात कोरडे होते, गरम नाही म्हणता येणार पण थंड नव्हते, त्यामुळे राजूचं अंग त्यांना गरम वाटलं नाही. हाताने आपण तापमान बघू शकत नाही, ते कमी जास्त होतं. जर आपले हात थंड असले तर वस्तू आपल्याला अधिक गरम वाटते आणि हात जर गरम असला तर वस्तू पण परफेक्ट जे तापमान जे आहे ते आपण बघू शकत नाही. त्यासाठी आपल्याला तापमापीचाच वापर करावा लागतो. आजकाल डिजिटल, तुम्ही आधी जर दवाखान्यात जात असाल तर तुम्हाला माहित आहे डॉक्टर जेव्हा तुमचा ताप चेक करायचे तर त्या तापमापीला आधी झटकायचे खूप, म्हणजे तो जो पारा वर चढलेला आहे ना तो पारा खाली यायचा आणि मग ते तुमचं तापमान चेक करायचे. पण आता नवीन तापमापी आलेली आहे, त्याला डिजिटल तापमापी म्हणतात. तापमापी जर तुमच्या काखेत ठेवली तर थोड्या वेळाने अगदी काही सेकंदाच्या अवधीनंतर ती आवाज करते आणि त्यात ते जे डिजिट म्हणजे जेवढा तुमचा ताप असेल ते आकडेच फ्लॅश होतात. म्हणजे जो पारा आहे तो पारा बघण्याची सुद्धा चूक कमी जास्त होत नाही. तर राजूची अशी चूक पकडली गेली, राजू खोटा बोलला ते सुद्धा त्याच्या बाबांनी शोधलं. तर त्यासाठी तापमापीची आवश्यकता आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही एक छोटासा प्रयोग घरी करून पाहू शकता. तीन वाट्या घ्यायच्या, एकामध्ये थंड पाणी घ्यायचं, एकामध्ये कोमट पाणी घ्यायचं, एकामध्ये गरम. गरम म्हणजे खूप गरम घ्यायचं नाही बरं का. आणि हे सगळं करत असताना तुम्हाला आपले आई बाबा किंवा मोठं कोणी असेल त्यांच्या समोरच हे करायचं आहे. आता तीन बाउलमध्ये पाणी घेतलं, कोमट पाणी मध्ये ठेवायचं, गरम पाणी डावीकडे आणि थंड पाणी उजवीकडे. एक हात गरम पाण्यात बुडवा आणि दुसरा हात थंड पाण्यात बुडवा. त्यानंतर दोन्ही हात काढून मधल्या कोमट असलेल्या वाटीमध्ये जर हात टाकाल तर जो हात तुमचा थंड पाण्यात होता त्याला ते पाणी जास्त गरम वाटेल, पण जो हात तुमचा गरम पाण्यात होता त्याला ते पाणी थंड वाटेल. याचा अर्थ ॲक्युरेट आपल्या हाताच्या स्पर्शामुळे आपण ते जे तापमान आहे ते काढू शकत नाही. यासाठी तापमापीची आवश्यकता असते. तर तापमापीविषयी भरपूर माहिती आपण बघितली. आता एक प्रश्न आपण बघूया आणि हा जो प्रश्न आहे ना विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर तुम्हालाच शोधायचं आहे, आपल्या शिक्षकांना विचारायचं नाही. तुम्ही ती माहिती मिळवायची आहे आणि त्याची चर्चा करून वर्गात त्याचं सादरीकरण सुद्धा करायचं आहे. पुढच्या क्लासला जेव्हा आपण भेटू तेव्हा आपण परत यावर बोलू आणि त्याचं उत्तर काय आहे ते तुम्ही मला सांगणार आहे, बरं का? तर हा प्रश्न आहे, तुम्ही सगळे लिहितच असाल. तापमापीचे अंशांकन कसे केले जाते याविषयी माहिती मिळवा आणि वर्गमित्रांसोबत चर्चा करून वर्गात सादरीकरण करा. तापमापीला शून्य ते शंभर डिग्री पर्यंत त्याच्या पण वर आणि शून्याच्या पण खाली जे आकडे नोंदवले जातात ते कसे नोंदवतात, त्याचं जे अंशांकन कसं करतात, तर हा प्रश्न तुम्हाला आपल्या वहीत लिहून घ्यायचा आहे, त्याला शोधायचा आहे आणि उद्या येऊन मित्रांसोबत चर्चा करून आपल्या वर्गात त्याचं सादरीकरण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर ही आकृती दिसते आहे तुम्हाला, उत्कलन आकृती दिसते ना? काय काय दिसतंय बरं या आकृतीमध्ये? बर्नर आहे, तापमापी आहे, उकळतं पाणी आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता बघा, जेव्हा पाणी गरम करायला आपण सुरुवात करतो तेव्हा ते पाणी एकदमच उकळायला लागतं का? तर बघितलं असेल, एकदम ते पाणी उकळतं का? नाही. तर केव्हा उकळतं? तुम्ही त्या तापमापीमध्ये जर बघितलं तर तुम्हाला दिसेल की हळूहळू ते पाणी गरम होत जातं आणि एका पर्टिक्युलर तापमानावर येऊनच ते उकळतं. तर तुम्हाला घरी आपण कधी पाणी गरम करायला ठेवतो आणि ते गरम झालं की उकळलं, न हात घालताच तुम्ही सांगता ना हे पाणी उकळलं. कसं कळतं बरं तुम्हाला ते पाणी उकळलेलं? अगदी बरोबर, त्यात बुडबुडे येतात आणि ते पृष्ठभागापर्यंत येताना दिसतात आणि वाफ पण दिसते तेव्हा आपण त्यात हात घालत नाही, कारण आपल्याला कळतं की हे पाणी फारच गरम झालेलं आहे आणि उकळलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पाण्याचा जो उत्कलनांक हा आपण याला पाण्याचं उकळणं म्हणजेच उत्कलन असं म्हणतात.
शुद्ध पाण्याचे समुद्र सपाटीला उत्कलन शंभर डिग्रीला होते आणि थंड झाल्यावर शून्य डिग्रीला त्याचं शून्य अंश सेल्सिअसला त्याचं बर्फात रूपांतर रूपांतरण होते. पाणी जसं जसं गरम होते तसे तसे त्याचं तापमान वाढते आणि जसं जसं त्याचं तापमान वाढलं तर तुम्हाला माहित आहे काय होतं, ते त्याला बुडबुडे यायला लागतात आणि बुडबुडे येऊन ते पाणी उकळायला लागतात. काही उदाहरणं मी तुम्हाला सांगणार आहे. जसं उकळत्या पाण्याचं किती तापमान किती आहे, शंभर अंश सेल्सिअस. गोठणारं पाणी शून्य अंश सेल्सिअस. थंडीच्या दिवसात खूप थंडी आहे, खूप थंडी आहे, तेव्हा खूप थंडी आहे तुम्ही म्हणता की त्यामध्ये आज टेम्परेचर एवढं होतं, आजचं तापमान एवढं कमी झालं, पाच अंश सेल्सिअसवर आलं. यापुढे तुम्हाला कराय तुम्हाला हे सुद्धा बघायचं आहे. खूप थंडी आहे म्हणजे आजचं तापमान किती आहे, पेपरमध्ये, न्यूज चॅनलमध्ये सगळीकडे ते दाखवतात, त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. खूप थंडी होती आणि खूप गरमी होती असं म्हणण्यापेक्षा आजचं तापमान बापरे पस्तीसच्या वर होतं, पस्तीस अंश सेल्सिअस, खूपच गरमी झाली, चाळीस बेचाळीस, आणि विविध म्हणजे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तापमान किती होतं याचा सुद्धा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण हे सगळं बघितलेलं आहे. तर आज आपण पदार्थाच्या अवस्था आणि अवस्थांतर हा घटक आपण बघितलेला आहे. यामध्ये स्थायू, द्रव आणि वायू या अवस्थेत पदार्थांचे आकार आणि आकारमान याविषयीची सुद्धा माहिती बघितलेली आहे. तापमान आणि तापमापी याचा उपयोग व आवश्यकता, तुम्हाला वाटलं ना की तापमापीची आवश्यकता आहे? एक दोन प्रयोग आपण केले, एक राजूनी खोटं बोललेलं सुद्धा आपण पकडलेलं आहे, बरोबर आहे ना? आणि वाटीचा सुद्धा तो प्रयोग तुम्हाला करायचा आहे. आणि तापमान आपल्या हाताने तापमान जर घेतलं तर ते ॲक्युरेट होऊ शकतं की नाही हे सुद्धा तुम्हाला बघायचं आहे. यानंतर एक प्रश्न सुद्धा तुम्हाला दिलेला आहे, हा माहित आहे ना तो प्रश्न? हम्म, अगदी बरोबर. तापमापी असते त्या तापमापीवर जे अंशांकन केलेलं असतं ते कसं केलं जातं हे तुम्हाला शोधायचं आहे आणि वर्गात येऊन चर्चा सुद्धा करायची आहे. प्रश्न तुम्ही सगळ्यांनी लिहून ठेवलेलाच असेल. या व्यतिरिक्त अजून तापमापीवरच एक प्रश्न छोटासा तुम्हाला मी देते आहे, तो प्रश्न सुद्धा तुम्ही लिहून घ्या. आपण जे पण तापमान मोजतो ते अंश सेल्सिअस मध्ये मोजतो आणि काही जागी फॅरेनहीट हे सुद्धा एकक वापरलं गेलं आहे. तर तुम्हाला तुमचा प्रश्न आहे, अंश सेल्सिअस आणि फॅरेनहीट यातील सहसंबंध शोधून अंश सेल्सिअस आणि फॅरेनहाइट यातील सहसंबंध शोधून तुम्हाला लिहून आणायचा आहे की यातला सहसंबंध काय आहे आणि किती अंश सेल्सिअस म्हणजे किती फॅरेनहाइट होते किंवा किती फॅरेनहाइट म्हणजे किती अंश सेल्सिअस होते, याविषयीची माहिती तुम्हाला काढून आणायची आहे. आणि यानंतर पुढील भागात आपण परत भेटूया आणि याच्या पुढील भाग घेऊया. काही जे प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न सुद्धा मी परत आल्यावर तुम्हाला विचारणार आहे. आणि तो जो पहिले घेतलेला खेळ तो तर तुम्हाला खेळायचाच आहे. तुम्हाला फार छान वाटेल तो खेळ खेळताना. तो खेळ खेळल्यामुळे आपली तार्किक क्षमता सुद्धा वाढते आणि तुम्हाला माहित आहे विज्ञान या सगळ्या गोष्टीवरच अवलंबून असतं. तर आजसाठी एवढंच, परत भेटूया पुढच्या तासात. धन्यवाद.